मस्तपैकी तयारी चालू आहे आमच्या इथे दहीहंडी विशेष, हो ना आजी?
हो.
आणि शीतलने घातली आहे मारवाडी पॅटर्न साडी काटे आजींना. इकडे बांधली आहे दहीहंडी आणि दरवर्षी आम्ही इथेच बांधतो, कारण आपल्या ज्येष्ठ नागरिकांना एवढ्या वरती चढता येत नाही, त्यामुळे अशी शॉर्टकटमध्ये जेणेकरून हाताने हे करता येईल अशा प्रकारे बाल्कनीला बांधली आहे की. आणि भक्कम आहे, त्यामुळे तसं काही अडचण नाही आहे. अशा प्रकारे दहीहंडी सोहळा आज आमच्या इथे साजरी होत आहे आणि आमच्या राधा सगळ्यात तयार आहे दहीहंडी फोडायला, <laughs> हो ना? आमची आमची तयारी आहे दहीहंडी फोडायची सगळ्यांची.
मेरा फोटो निकाल. गीताजी, मेरा फोटो भेजिए.
हाँ. आपका फोटो निकालू? कैसे निकालू? अभी आपने मोबाइल पकड़ा है ऐसे.
कीजिए.
मेरा निकलना है. अरे आहे छान छान गोड राधिका दिसत आहे आणि इकडे आमची रंग रंगोटी चालू आहे बरं का. आणि ऑलरेडी आमच्या शीतल सिस्टरांनी सगळ्यांना खूप छान नटवलं आहे. मला थोडंसंच काम शिल्लक ठेवलं आहे. आणि आमच्या आजींना हौस नसते नटायची, पण आम्ही जबरदस्ती केलं, हे करा ते करा, तेव्हा कुठेतरी आमच्या सगळ्या आजी तयार झाल्या.
नटायची हौस असते मला फक्त.
काटे आजींना नटपट करायला आवडतं, बाकी राधांना नाही आवडत. <laughs> आणि असंच पाहिजे, स्वतःहून म्हटलं पाहिजे मला हे पाहिजे ते पाहिजे, मला ही साडी पाहिजे. सगळ्या मॅक्सी घालून आल्या होत्या, परत वर पाठवलं, म्हटलं साडी घालून या, तेव्हा कुठे साडी घालून आले आमच्या बायका.
अगं बाई, मॅक्सी मॅक्सी आले होते बाई खाली.
आमच्या बायका नाही, राधा आहेत आज.
चांगले.
आणि सगळ्यात मेन म्हणजे मी कशी दिसती मला नक्की सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. <laughs> आम्ही कोणी मेकअप आर्टिस्ट नाही बोलवली, आम्ही आमचाच मेकअप केला आणि सगळ्यांचा मेकअप शीतल आणि मनीषा मॅडमने केलाय.
आपण तर हवाई सुंदरी. हवाई सुंदरी. राधा गवळण.
2,
तुम्ही कृष्णाच्या राधा सारखं दिसता.
घटडोईवर घट कमरेवर
दिसतंय ना?
हा.
ओ thank you thank you.
घटडोईवर
बघा आजीने मला कॉम्प्लिमेंट दिलं.
आहे का नाही?
तोडी पदरा नंदलाला नंदलाला
कृष्णाची राधा म्हणल्या त्या. असं म्हणायचं.
मी न सांगताच आजींनी माझं खूप छान कौतुक केलं.
रे.
4,
अ तुम्ही मारवाडी साडी घाला. कोण राहिलं टिक्का लावायचं? ए ह्या राधा, ही राधा राहिली की.
हा, ह्यावाल्या आजी राहिल्यात.
ओ मनीषा मॅडम ह्यांना लावा तोपर्यंत.
ह्यांचं दिसतच नाहीये.
लगेच या.
व्हाईट डॉट पाहिजे.
लगेच या खाली. राधा घरी निघाली का काय? आले आले, 2 मिनिटात.
कुठं चाललात
उपर.
उपर.
आता? इथे प्रोग्राम आहे, कुठे चाललात?
बांगड्या घालायच्यात मला.
इथं आहे. तुमच्या बरं जावा या राधा.
मॅडम, यांना व्हाईट व्हाईट डॉट लावा ना.
आले 2 मिनिटात.
कडेने फक्त व्हाईट व्हाईट डॉट लावा.
काय हे करायचं काय करून घे.
बस झालं. रुपये.
गाडी.
नाना पाटेकर कुठे गेले? नाना.
गोविंदा आला रे आला.
सांभाळ रे.
आला.
एक, दोन. दरवर्षीप्रमाणेच दहीहंडी उत्सवसुद्धा थाटामाटात यंदाही आपल्या शांतीबन वृद्धाश्रमात साजरी केला आणि सगळ्या आजींना राधा बनवण्याचं काम आमच्या येथील शीतल सिस्टर, मी आणि मनीषा मॅडम आम्ही तिघींनी मिळून केलं होतं. आणि खरं तर सगळ्याजणी आल्या होत्या गाऊन घालून, पण परत वरती पाठवलं, म्हटलं नाही, साडी घालून यायचं. बरोबर आहे, वयोमानाप्रमाणे कंटाळा येतो, होत नाही, कारण सगळ्यांची वय आहे 70-80च्या पुढे. आणि तरी पण त्या गेल्या, साडी घालून सगळ्या आजी आल्या आणि छानपैकी त्यांचं नटवण्याचं थटवण्याचं काम आमचं होतं, कारण वयोमानाप्रमाणे केस विंचरणं वगैरे बऱ्याचशा गोष्टी जमत नाही. त्यांना बिंदी लावण्यापासनं, टिक्का लावण्यापासनं सगळं काही अगदी प्रेमाने आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर सुरू केला डान्स. डान्स तर आमच्या सगळ्यांचा आवडतीचा, ज्याला नाचता येत नाही त्यांनाही पुढे खेचलं की चला नाचायचंच आहे, तेवढंच आपल्या आयुष्याची सुधारणा आणि आयुष्य वाढणार आणि उत्साही मन आनंदी राहणार. आणि ज्याला शुगर असेल त्याची शुगर तर निश्चितच कमी होणार, कारण ती होती एक एक्सरसाइज. आणि सगळेजण जोशमध्ये रात्रीचे 9 वाजून गेले तरी नाचत होते. मिनिमम आम्ही अर्धा तास डान्स केला. आणि डान्स कोणाला नाही आवडत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. आणि सगळ्यात पुढे असतात आमच्या काटे आजी. काटे आजी होत्या शिक्षिका शाळेमध्ये, रिटायरमेंटनंतर त्या बरेच वर्ष झाले आपल्या शांतीबन वृद्धाश्रमात राहत आहेत. आणि काटे आजींना सजणं धजणं ह्या गोष्टी फार आवडतात आणि मनापासून करतात त्या. कधी आम्हाला सांगावं नाही लागत आजी आवरून या, साडी वगैरे घालून मेकअप शेकअप करून तयार असतात. आणि थोडी आम्ही पण मदत करतो बरं का, नाही असं नाही. आणि खूप छान प्रकारे आमचा दहीहंडी उत्सव साजरी झाला. त्याच्या आदल्या दिवशीच गोकुळ अष्टमीसुद्धा साजरी झाली आणि खूप छान फ्रेश वातावरण होतं, उत्साही वातावरण होतं सगळ्यांच्या. तर वृद्धाश्रमात दहीहंडी त्याच्यामध्ये हाईट आम्ही थोडी कमी केली होती की इतरांचा हात पोहोचला पाहिजे. त्यामुळे मी सुद्धा सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व होऊन नाचतच होते, कारण नाचणं बागडणं तर मलाही आवडतं. आणि तर दहीहंडीचा उत्सव जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा होतो. हा उत्सव भगवान श्रीकृष्णाच्या बाललीलांवरती आधारित आहे. लहानपणी श्रीकृष्णाला लोणी, दही, दूध आणि तूप खायची खूप आवड होती आणि तो आपल्या मित्रांसोबत मटक्यांमध्ये ठेवलेले दही लोणी चोरून खायचा, म्हणूनच त्याला माखन चोर असंही म्हटलं जातं. या आठवणींना उजाळा देण्यासाठी दहीहंडी साजरी केली जाते आणि हंडी उंचावर बांधली जाते आणि तरुण मंडळी मानवी मनोरे करून ती फोडतात. यातून एकता, साहस निर्माण होतं, सहकार्य, आनंद याचं प्रतीक दिसून येतं. तर दरवर्षीप्रमाणे वृद्धाश्रमातली दहीहंडी पण यावर्षी आम्ही जरा उंची कमी की जेणेकरून हातानेही फोडता येईल, तर अशा प्रकारे साजरी केली होती. आणि या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिक सगळे एकत्र येतात, आनंदाने बागडतात, डान्स करतात. आमचे माने काका, त्याच्यानंतर खरवंडीकर काका, जाधव काका, हे सगळेजण, जोशी काका, ढेपे आजी, राऊत आजी, त्याच्यानंतर आमच्या ऑफिसमधल्या ज्या आहेत मनीषा मॅडम, त्याच्यानंतर कुलकर्णी आजी आणि आमच्या सगळ्यात मेन म्हणजे काटे आजी, खूप उत्साहाने ह्या सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व असतात बरं का. तुम्ही या कधीतरी आमचं फेस्टिवल आणि सहभागी घ्यायला तुम्हालाही आवडेल. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये एकता निर्माण होती, ती तर नेहमीच असते. त्याच्यानंतर त्यांच्या बालपणीच्या आठवणी ताज्या होतात आणि उजाळा मिळतो, त्यांचा एकटेपणा नाहीसा होतो. त्यानंतर उत्साहात सगळ्यांनी सहभागी होऊन आनंद घेतात. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांनी मिळून ही हंडी फोडली जाते आणि गोविंद गोविंद करत नाचगाणं, डान्स. आता आमचे तुम्ही ह्यांना पण पाहिलं असेल, सगळेजण किती उत्साहाने आनंदाने नाचतात. भुरके काका जे टोपी घातलेले आहेत ते आमचे भुरके काका. तर बायको गेल्यानंतर जावई आणि मुलगी एवढीच फॅमिली होती आणि मुलीच्या दारात आपण किती दिवस राहणार, त्यामुळे स्वइच्छेने ते वृद्धाश्रमात राहत आहेत. माने काकांचा पण तोच प्रश्न आहे आणि सगळेजण आनंदाने इथे प्रत्येक सण आम्ही साजरी करतो, त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट खूप सारी असते आणि सगळेजण अगदी उत्साही, आनंदी आणि एकमेकांबद्दल आदर, प्रेम हा असतो की जिथे आपण घरी पण बघतो की सारखे वादविवाद असतात, पण आमच्या इथे खूप वाद बघायला मिळणार नाही, कारण त्यांनाही माहिती आहे आज आपल्या पुढे पाठीमागे कोणी नाही आहे. जरी फॅमिली असली तरी ती लांब असते, अगदी काय हाकेच्या अंतरावर नाही आहे. त्यामुळे जे काही असेल ते आम्हीच किंवा आपणच एकमेकांना सोबती आहोत. त्यामुळे सगळेजण प्रेमाने, आनंदाने राहतात, कोणती तक्रार न करता अशा प्रकारे राहतात आणि सगळ्यांना नाचणं गाणं खूप सारं आवडतं. सगळेजण आनंदाने प्रत्येक सणात सहभागी असतात.
आणि सुरू आमचे संपत संपत आले डान्स. सगळेजण थकले होते. मग काही क्षणातच आम्ही गाणी बंद करून फायनली दहीहंडी फोडण्याचा विचार केला.
अच्छा, हा.
गुलाबी साडी आणि कोणाच्या उंची जास्त आहे?
तुझ्या पाठीमाग
नुसती काठी घालून वडा येतोय.
काठी घालून हे करा.
नको नको, नको, ते डोक्यावर पडणार आहे.
वडा खाली वडा. नारळ पडतो, नारळ पडणार आहे, बाजूला व्हा.
नाही नाही, काठी घाला.
पटेल अंकल, निकालो, नारियल निकालो ऊपर का, डोक्यावर पडेल. मलाच पळावं लागेल तुम्हाला काही झालं की. अरे वो मटका गिर जाएगा ना.
फक्त नारळ घेतले काढून.
पकड़ो पकड़ो, वैसे पकड़ो, वैसे पकड़ो. ओ ओ, निकालो निकालो निकालो.
दोन्ही मध्ये आहे का चॉकलेट?
हा, दोन्ही मध्ये.
टाका वरनं खाली.
सॉरी गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या आजी आजोबांसोबत आज केली आम्ही, काल केली होती गोकुळ अष्टमी, आज केली दहीहंडी साजरी. आणि आम्हाला चार भिंतीच्या बाहेर जाता येत नाही म्हणून ह्यांच्यासाठी आम्ही दरवेळेस प्रोग्राम करत असतो, सगळ्या आजी आजोबांसाठी खुश राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. आणि एवढे सारे मटेरियल येताना घेऊन आले होते, बासरी, मोराची पिसं. आणि आमच्या मंदिरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती आधीपासून आहे आणि सगळे आजी आजोबा खूप खुश झाले.
कृष्णा.
ज्यांना चालता येत नाही, जे बेडरिडन आहेत त्यांना शक्य नाही झालं खाली आणायला, पण जे आपले रोजचे मेंबर आहेत, जे प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, तर ते सगळेजण आले होते. आणि तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. आणि बघा, काटे आजी सुद्धा आले आहे, मेकअप उतरवला आहे.
आजी इकडे बघा.
तर मी मस्त साडी बिडी घातली होती मग अशी मारवाडी पॅटर्न मध्ये. आता साडी काढली, मॅक्सी घातली, कारण आता झाली आहे रात्र, आता झोपायचं आहे. जेवण झालं आहे आजींचं. बाकी आपली सगळी ज्येष्ठ मंडळीवरती रूममध्ये गेली आरामाला, कारण सगळ्यांना लागली होती भूक. 8:45 वाजले होते, मग एवढ्या उशिरापर्यंत आपण थांबू शकत नाही. तर आजचा गोकुळ अष्टमीचा आणि आज आहे दहीहंडी, तर तुम्हाला आमचा हा उत्सव कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या लाईफ ॲट शांतीबन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि जर तुम्हाला कधी अमूल्य वेळ देता आला तर आमच्या शांतीबन वृद्धाश्रम वारजे येथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी वेळ द्यायला, भेट द्यायला नक्की या.
नक्की या.
तुम्हालाही खूप आवडेल ह्यांच्यासोबत वेळ घालवायला, कोणताही सण साजरी करायला. आम्हाला कोणतीच अपेक्षा नाही आहे, नाही आमच्या आजी आजोबांना, फक्त तुमचा अमूल्य वेळ नक्की सगळ्यांसाठी स्पेंड करायला या. प्रत्येक आयुष्य आज आहे तर उद्या नाही आहे, अशी आत्ताची स्थिती आहे. तर खरोखर या आणि आपला वेळ, ओळखी वाढवा आणि खूप छान वाटतं ह्यांच्यासोबत आपण जेव्हा वेळ घालवतो. मला तर खूप आनंद मिळतो, बस बाकी काहीच नाही.
मला पण खूप आनंद झाला.
तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.